सगळ्यांना नमस्कार. आपण सुरुवातच नाही केली तर आपल्याला कळणार तरी कसं आपल्याकडे काय पोटेन्शियल आहे. आपलं किमान पोटेन्शियल ओळखायसाठी तर आपण कुठून तरी सुरुवात करणं गरजेचं आहे. हा विषय लक्षात आला, म्हटलं आपण पण याच्यावरती अंमलबजावणी चालू करू, आपणही प्रयत्न करून बघू. 10 ते 12 वर्ष झाले ॲक्च्युली YouTube channel आपलं चालू केलं, पण त्याच्यावर काही पोस्ट केल्या नाहीत किंवा केल्या तर ज्याच्यामध्ये आपण स्वतः कधी दिसलो नाही. दिसायचं म्हटलं किंवा काही बोलायचं म्हटलं तर धाडस होत नव्हतं. अजूनही तसंच होतंय, आताही तसंच होतंय. खरं सांगायचं म्हटलं तर आता मी बोलतोय इथे, इथून पुढे सिरियसली म्हणजे याच्या आधी 3-4 वेगवेगळे चॅनल चालू केले, त्याच्यावर कधी पोस्ट केल्या, कधी नाही केल्या, कधी कधी एका दिवशी 50-50 पोस्ट केल्या, कधी 3-3 महिने बघितलेही नाही आहे. पण याला काही अर्थ नाही. त्यामुळे आता असं ठरवलं आहे सिरियसली चॅलेंज घेऊन किमान 60 दिवस, किमान 60 दिवस सलग पोस्ट करायचा आणि कुठल्याही रँडम नाही करायचा. मी स्वतः Electrical Engineer आहे, मग इलेक्ट्रिसिटी संदर्भात काय गोष्टी असतील, इलेक्ट्रिकल सेफ्टीच्या संदर्भात काही गोष्टी असतील, आपल्या रोजच्या वापरण्यातल्या गोष्टी असतील, वस्तूबद्दल असेल माहिती किंवा फॅक्ट्स काही असतील इलेक्ट्रिकलच्या, काही जे जनरली माहिती नसतात लोकांना, याच्याबद्दल शॉर्ट व्हिडिओ करायचे. म्हणजे मी फार मोठा काही ब्लॉगर नाही किंवा मोठं ब्लॉगिंग करायचं असं काही ब्लॉगिंग नाही, पण करू आपण प्रयत्न करायचा, सुरुवात करायची. सक्सेस मिळेल नाही मिळेल ह्या पुढच्या गोष्टी झाल्या, पण एक गोष्ट तरी नक्की मिळणार, समाधान. बाबा आपण प्रयत्न केला, आपण न प्रयत्न करताच मागे कुठे राहिलो नाही, आपण प्रयत्न केला ह्या गोष्टीचं समाधान तरी असणार आहे आपल्याला. आता तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा असं म्हणू का नको हाही प्रश्न आहे, पण ज्या लोकांना आवडेल ते ऑटोमॅटिक माझ्यासोबत जोडले जातील ह्याची पण गॅरंटी आहे. सो ठीक आहे, इथून पुढे मी सुरुवात करतोय. ही माझी पहिलीच पोस्ट असणार आहे. आज हा नवीन चॅनल चालू करणार आणि ही माझी पहिलीच पोस्ट असेल. सांभाळून घ्या, समजून घ्या. तुम्हाला काय वाटलं माझं चुकतंय किंवा मी काय इम्प्रोवाइज करायला हवं तर मला नक्की सजेशन द्या. मी असं काही तुम्ही समजू नका, व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचलाच हा तर तुम्ही समजू नका की काय सांगायचं झालं नाही. तुम्हाला जे काही चुकीचं वाटतं माझ्या बोलण्यामध्ये किंवा माझ्या वागण्यामध्ये किंवा माझ्या प्रेझेंटेशनमध्ये काही चुकीचं वाटत असेल किंवा वेगळं वाटत असेल किंवा सुधारणा करावी असं वाटत असेल तर तुम्ही नक्की सजेशन द्या. मी विचार करेन गोष्टींचा आणि अंमलबजावणी करेन. ठीक, आता पुढं काय बोलायचं हेही सुचत नाही ॲक्च्युली. किंवा तुम्हाला कशाबद्दल माहिती हवी असेल, हो बाबा तर तसंही मला सांगा. माझ्या परीनं जितकं शक्य असेल तितक्या योग्य पद्धतीनं एखाद्या विषयी मी सांगण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे सध्या डोक्यात शॉर्ट्स किंवा रील्स बनवायचा विषय जरी असेल तरी लाँग फॉर्मॅटमधले व्हिडिओसुद्धा बनवू शकेन मी भविष्यामध्ये. जर गरज पडली तर तोही प्रयत्न करेन. म्हणजे प्रयत्न करायचा आहेच, पण सध्या डोक्यात नाही आहे लॉंगर फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ बनवायचा. पण गरज असेल, तुमची मागणी असेल आणि मला त्याच्यामध्ये जर का जमलंच, हातखंडा बसला, तर मी लाँग फॉर्मॅटमधले व्हिडिओसुद्धा बनवेन. ठीक आहे, धन्यवाद. इतका वेळ तुम्ही मला ऐकलत, thank you. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.